नमस्कार मंडळी, मी शुभम गावणूक आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आता मी सध्या आहे विरारमध्ये. तर आज विरारमध्ये आपला खास माणूस आपल्या कोकणातला, तर आपला कोकणचा कोहिनूर हिरा आज आला आहे विरारला. तर आपण त्याला भेटायला जाणार आहोत. तर आज त्याला मी भेटणार आहे, फर्स्ट टाईम भेटणार आहोत आम्ही. तर तुम्ही त्याला सर्वजण ओळखताच. तर तो आपल्या कोकणच्या सर्व परंपरा आणि सर्व आपल्या कोकणच्या काही व्हिडिओ असतील तर त्या आपल्या यूट्यूबवरती पोचवतो. तर आपण त्याला भेटणार आहोत. तर मंडळी, खूप खुश आहे मी. तर आज फायनली आपल्याला भेटणार आहे भाऊ. तर नाव नाही सांगत त्याचा, तुम्ही डायरेक्ट भेटा त्याला. तर तुम्ही सर्वजण त्याला ओळखता आणि खूप फेमस आहे तो, <laughs> सध्या ट्रेंडिंगला आहे भाऊ आपला. तर आपण त्याला भेटणार आहोत. तर फर्स्ट टाईम भेटणार आहे मी त्याला. तर खूप खुश आहे मी, कारण की आपला फर्स्ट टाईम भेटणार आहे तो. तर चला जाऊया आपण त्याला भेटायला. तर आपल्या कोकणातील सर्व व्हिडिओ तो आपल्यापर्यंत पोहोचवतो यूट्यूबच्या माध्यमातून. तर त्याला आज आपण भेटणार आहोत. तर आपला खास माणूस कोकणातला, तर आपण त्याला भेटूयात आज. तर चला, आज खूप खुश आहे मी, कारण की आज मला कोणतरी भेटणार आहे <laughs> आपल्या कोकणातला खास माणूस. तर नाव नाही सांगत मी, तुम्ही डायरेक्ट त्याला भेटा. तर चला जाऊया आपण त्याला भेटायला. चला मंडळी. तर मंडळी, तुम्हाला मी बोललो तर आपलं कोकणचे आणबान शान राहुल भाई. तर हे बघा, काय बोलतो भाई, बरं आहे ना? मजेत?
एकदम मस्त. हल्दीला गेला होता काय?
काय बोलतो? तर हे बघा, नाही नाही, आपले कोकणचे आणबान शान आरती कोकणकर ब्लॉग आज खूप खुश आहे.
हा, हल्दीला गेला काय?
तर भाऊ आज भेटला आपल्याला, हा बघा. तर फायनली भेटलोय, मजेत.
काय बोलतो, बरं आहे?
तर हा बघा,
आवाज जाण ना.
जाईल ना,
हल्दीला जाय काय? तर मित्रांनो, शुभमने आईस्क्रीम घेऊन दिलंय. हे बघा.
बस काय भाऊ पहिल्यांदाच भेटलाय आपल्याला.
हा, पैसे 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 देत होतो मी, पण पैसे भरपूर आहे.
तर खुश आहे मी पण आज फर्स्ट टाइम भेटलो भाऊला.
आता थोडे पैसे मी घेऊन जाणार आहे. अर्धा पगार मी घेऊन जाणार आहे.
काय रे भाई, बस काय, ते या मंडळ आईस्क्रीम खायला तुम्ही पण.
हा, 10वाली घेत होता पण दिलदार आहे, 20 रुपयेवाला घेतला. हा.
भाऊ फर्स्ट टाइम भेटला तर थंडीत आईस्क्रीम खावतो त्याला.
थंडीतून आईस्क्रीम केला होता. थंडीतून गरम काहीतरी द्यायचं तर आईस्क्रीम केलं होतं. अजून कार करताय.
तर खावा अजून गरम. भाऊ अजून 3-4 दिवस आहे मुंबईला, तर भाऊ फिरणार होता आपण आता.
<laughs> फिरूया फिरूया नक्की.
तर बघा,
हम्म हम्म आईस्क्रीम खायला या, थंडी से परेशान.
तर या मंडळ आईस्क्रीम खायला. तर या भाऊ.
आणि म्हणजे भावाच्या चॅनलला सबस्क्राईब करा सगळ्यांनी, नवीनच आहे.
तर भाऊला ओळखता तुम्ही, भाऊ एक नंबर आहे आपला, कोकणचा कोण हिरा आहे आपला.
हा, मी पण नवीनच आहे आणि भरपूर जण असे नवीन युट्यूबर आहे, सगळ्यांना सपोर्ट करा.
तर
आणि आपल्या गावचेच आहे सगळे, सगळ्यांना सपोर्ट करा नक्की. आता आईस्क्रीम दिला नाही, नेक्स्ट टाइमला बिर्याणी देशील ना?
<laughs> नक्कीच नक्कीच नक्की नक्की देणार.
बघा, परत भेटणार नाही मी.
हा ना.
तर या मंदिरात आईस्क्रीम खायला.
या आईस्क्रीम खायला, आईस्क्रीम खायला.
आम्ही नंतर बोलू. चला बघा भाऊ.
या आईस्क्रीम खायला भेटलंच नाही तर संपून जाईल.
आईस्क्रीम खातो होते आम्ही बघा, वितळत होते बघा, वितळत होते सगळे.
मला बड्डे वाटते. जाऊया काय?
हा?
बड्डे आहे, जाऊया काय?
जाऊया काय, जाऊया.
हा.
बड्डे बघा, सोय बोलते.
हा बघ, आवाज येतोय, सोय होईल. हा?
नेक्स्ट टाइम जाऊया, नेक्स्ट टाइम.
एक टाइम तर भागेल, चांगली सोय होईल.
बड्डे आहे, बड्डे.
वार पण चांगला आहे, शुक्रवार आहे,
शुक्रवार आहे.
चांगली सोय होईल, जाऊया.
नेक्स्ट टाइम, नेक्स्ट टाइम जाऊया. तर हा बघा भाऊ आता चाललाय घरी. तर वाजले 9:30.
चला आता चाललो,
हे बघा भाऊ भेटला तर खूप बरं वाटलं.
त्याला सांगतोय आता नाही, नेक्स्ट टाइमला भेटू आता.
तर भाऊ ऐकले आता 3-4 दिवस, तर भाऊला पण भेटणार आहोत रोज.
चला भेटू इथे जवळ जवळ आहे, सांगणार नाही कुठं तो पण.
तर भेटू आपण आता पुढे नेक्स्ट व्हिडिओ मध्ये आपण. तर चला बाय बाय.
चला भेटू, चला बाय बाय मंडळी.
आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
सबस्क्राईब करा सगळ्यांनी, भावाला सबस्क्राईब करा आणि सगळ्यांनी सपोर्ट करा. आपले सगळे कोकणातील नवीन युट्यूबर माझ्यासोबत, मला पण सबस्क्राईब करा त्याच्या चॅनल आल्याने.
ह्या भावाला सबस्क्राईब करा, केला असालच तुम्हाला फेमस आहे भाऊ आपला.
नाही रे, फेमस विमस काय नाही.
तर चला आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओ मध्ये.
चला सगळ्यांनी सबस्क्राईब करा.
तर चला bye bye.
चला चला, tata, bye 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 bye.